नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार बुधवार. तर आज आलेले आहे मौनी अमावस्या. अमावस्येच्या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो आणि या दिवशी केलेले सेवा आणि उपाय याचे नक्कीच फळ आपल्याला मिळत असते. तर अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची आपण सेवा आणि पूजा करत असतो. यासाठीच अमावस्या हा दिवस आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी देखील महत्त्वाचा मानला जातो आणि त्यामुळे आपल्या पितरांसाठी या दिवशी अवश्य तर्पण, पिंडदान आणि त्यांची सेवा ही अवश्य करावी. तर असाच एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे, अडचणी या दूर होण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर तो कसा आणि केव्हा करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आज आपल्याला यथाशक्ती तुम्ही दान करायचं आहे. मुंग्यांना साखर आणि पीठ खाऊ घालायचं आहे, माशांना पिठाचे गोळे खाऊ घालायचे आहे, पक्ष्यांना दाणे ठेवायचे आहे. तर असे केल्याने घरामध्ये पैशांची कधीही कमतरता जाणवत नाही. त्याबरोबरच मौनी अमावस्येला एक हजार आठ महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे, महादेवांचा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तर याने सुख सौभाग्यामध्ये वृद्धी होते आणि आर्थिक समस्या, संकट दूर होतात. जे मुलं अविवाहित असतील तर त्यांचा विवाह विवाहाचा मार्ग मोकळा होतो, विवाहाचे योग प्रबळ होतात. त्यासोबतच पितरांचे दान, तर्पण, पिंडदान करावे. तर याचा त्रास आपल्या मुलांनाही होत असतो. तर बघा, आपल्या घरातील लहान मुलं सतत किरकिर करतात, म्हणजेच पितृदोषाचा त्रास आपल्या मुलांनाही हो होत असतो. लहान मुलं असतील तर ते खूप किरकिर करतात, व्यवस्थित खात पीत नाही, वारंवार आजारी पडतात, काही ना काही सारखे विघ्न हे त्यांच्या त्यांच्यावर येत असतात. किंवा मोठी मुलं असतील तर घरातल्यांचं ते ऐकत नाही, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, त्यांच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही, अपयश येते, प्रगती होत नाही, कोणत्याही कामामध्ये त्यांना अडथळे येतात, नजरदोष किंवा नकारात्मकता, व्यवस्थित ते खात पीत नाही. तर या सर्वांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला अमावस्या तिथी ही खूप महत्त्वाची मानली जाते. तर मुलं बाहेरगावी असतील तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. मासिक धर्म आईला असेल तर घरातील कोणीही हा उपाय करू शकता. तर मुलांचे सर्व दोष नष्ट होण्यासाठी संध्याकाळी देवघरासमोर आपल्याला हातपाय धुवून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि देवघरासमोर आसन घेऊन बसायचं आहे. त्यानंतर तुम्ही हॉलमध्ये जरी हा उपाय केला तरीही चालेल. फक्त मुलांना बसायला आसन द्यायचं आहे आणि मुलांचं तोंड दक्षिण दिशे दिशेला येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. दोन मुलं असतील तर प्रत्येकासाठी वेगवेगळं आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, या उपायासाठी आपल्याला चार किंवा पाच लाल सुक्या देठासहित मिरच्या घ्यायच्या आहे आणि यासोबतच पिवळी मोहरी घ्यायची आहे चिमूटभर. पिवळी मोहरी नसेल तर काळी देखील मोहरी घेऊ शकता आणि त्यानंतर चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर बारीक मीठही तुम्ही घेऊ शकता. आणि पितृदोष कमी करण्यासाठी आपल्याला चिमूटभर काळे तीळ देखील घ्यायचे आहे आणि नसतील तर तुम्ही पांढरे तीळ देखील घेऊ शकता. तर या सर्व वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे आणि मुलांवरनं आपल्याला या सात वेळा डोक्यावरून पायापर्यंत या उतरवून घ्यायच्या आहे आणि मनामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यासोबतच त्यांच्यावरील सर्व दोष नष्ट होऊ द्या अशी प्रार्थना देखील करायची आहे. तर या सर्व वस्तू एका प्लेटमध्ये आपल्याला कापूर जाळायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला या सर्व वस्तू टाकायच्या आहे. तर यामुळे मुलांना असणारे सर्व दोष, विघ्न, संकट, नजर दोष सर्व काही जळून खाक होतं. आणि त्यानंतर ती रक्षा थंड झाल्यानंतर ती आपल्याला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकायची आहे. मुलं बाहेर गावी असतील तर त्यांच्या फोटोवरून देखील तुम्ही हा उपाय करू शकता, या हे साहित्य उतरवून घेऊ शकता. तर असा हा अगदी साधा आणि सोपा उपाय अवश्य तुम्ही आज संध्याकाळी करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.